भिवंडीमधील दोन मजली अतिधोकादायक शौचालय इमारतीकडे महापालिकेनं दुर्लक्ष केलेलं आहे. जीवघेणी परिस्थिती असताना नागरिकांकडून शौचालयाचा वापर करण्यात येतोय. भिवंडी शहरामधील शांती नगर परिसरामधील तय्यबा नगर या ठिकाणी पालिकेच्या सार्वजनिक शौचालय सध्या धोकादायक परिस्थितीमध्ये आहे. पालिकेनं काही वर्षांपूर्वी ही इमारत बांधलेली होती आणि दोन मजली ही इमारत आहे. 20 आसनांचं शौचालय आहे, मात्र याकडे पालिकेचं दुर्लक्ष होत आहे.
भिवंडी महानगरपालिका हद्दीतील शांती नगर मधील तैबानगरमध्ये इथे 4 ते 5 हजार पब्लिक राहते आणि या 4,000 ते 5,000 पब्लिकसाठी एकच शौचालय, एक स्त्रींसाठी आणि एक पुरुषांसाठी असे जे शौचालय हे शासनाचे शौचालय आणि शौचालय आता जर्जर एरिया पूर्णपणे जर्जर झालेले आहेत. शासन पावसाळ्यामध्ये धोकादायक इमारतीवर हातोडा चालवते, धोकादायक इमारत कारवाई करते, परंतु शासनाचे जे धोकादायक इमारती झालेत त्यांच्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे असं इथे निदर्शन येते. इकडची जी स्थानिक लोक आहेत ती स्थानिक लोक जेव्हा इथे शौचालयात जातात तेव्हा पाणी टपकत असते, आदनमधनं स्लॅबही पडत असतो, तरी पण ते जीव मुठीत धरून रोजचं दिनचर्या करत असतात. भिवंडी भूपेंद्र आंबोणे, NDTV.